संवाद साधेल.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आला नाही. आज आपण छत्रपतींच्या मंदिराच्या गाभाऱ्यात, आज आपण त्यांच्या दरबारात उभे आहोत. दिल्लीच्या तख्ताला हादरे बसले पाहिजे, एवढ्या जोरात आवाज आला पाहिजे. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वप्रथम आज तिथीनुसार शिवजयंती आहे. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या भगव्या आणि शिवमय अशा शुभेच्छा देते. आज इथे दिमाखात उभं असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर याचा लोकार्पण सोहळा पार पडत आहे. खरं तर राजूदादा चौधरी यांचं खरंच खूप खूप कौतुक करावं लागेल की महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिला छत्रपतींचं मंदिर बांधलं. असा जगात कोणताही राजा नाही की त्या राजाचं मंदिर नाही, परंतु छत्रपती महाराजांचं मंदिर आज इथं दुमा दिमाखात उभं केलंय. राजू दादांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. आज या लोकार्पण सोहळ्यानिमित्त ज्या मावळ्यांनी या मातीसाठी रक्त सांडलं आणि हे स्वराज्य निर्माण झालं, त्या मावळ्यांचे हर एक वंशज आज इथे उभे आहेत, आज इथे उपस्थित आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं. रायगडावरती महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक केला आणि त्या राज्याभिषेकाच्या वेळेस काही मावळे धारातीर्थ पडले होते, महाराजांच्या डोळ्यात अश्रू आले होते. त्यावेळेस काही मावळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा बघता आला नव्हता, परंतु आज आज छत्रपतींचं हे मंदिर बनत आहे. या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला हे सगळे वंशज राजूदादांनी इथे उपस्थित केलेले आहेत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज राजूदादांच्या डोळ्यातून बघत असतील की त्यावेळेस त्यावेळेस माझे सगळे मावळे नव्हते, काही मावळे धारातीर्थ पडले होते, पण आज सगळे मावळे त्यांच्या वंशजांच्या रूपात इथे उपस्थित झालेले आहेत.
तर मी तुमच्या समोर राज्याभिषेकाचं एक वर्णन सादर करते छत्रपती शिवाजी महाराजांचं. निश्चयाचा महामेरू बहुत जणांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. सह्याद्रीची छाती गर्वाड फुगली आणि दिल्लीची मान शरमेडे चुकली, जेव्हा माझा राजा मराठी साम्राज्याचा पहिला छत्रपती झाला. शिवाजी महाराज मराठी माणसांच्या हृदयावर केव्हाच आरूढ झाले होते, परंतु त्या काळात खऱ्या अर्थाने गरज होती ती म्हणजे बत्तीस मणाच्या सुवर्णाच्या सिंहासनावर आरूढ होण्याची. आणि यालाच यालाच धरून गागाभट्टांनी शिवाजी महाराजांना सवाल केला, राजे लक्ष लक्ष घोडदळ आपण बांधले, पायदळ बांधले, आरमार उभारले, तरीही आपणास तख्त नाही, ये कैसे तख्ती बसावे, मराठा राजा छत्रपती झालाच पाहिजे. आणि शिवाजी महाराजांनी या जनभावनेचा आदर करत राज्याभिषेकाला होकार दिला आणि अखेरीस तो जी दिवस उगवला. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके पंधराशे शहाण्णव, तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला सुरुवात झाली. राज्याभिषेकामध्ये दोन विधी असतात. पहिलं म्हणजे राजाचा अभिषेक करणं आणि दुसरं म्हणजे राजाच्या डोक्यावर छत्र धरणं. त्याच्या पहिल्या विधीला सुरुवात झाली होती. महाराज चांदीच्या अशा पाटावर बसले होते. अष्टप्रधान मंडळांनी आणलेलं सप्तगंगांचं पाणी महाराजांच्या मस्तकावरून वाहत होतं. महाराजांचा अभिषेक झाला. महाराजांनी शुभ्र असे वस्त्र परिधान केले, जड जवाहीर अलंकार घातले आणि त्या रायगडावर त्या रायगडावरती अतिथी गणांनी भरलेल्या रायगडावरती महाराज त्या राजसदरेवर बत्तीस मणाच्या सुवर्ण अशा सिंहासनावर आरूढ होण्यासाठी चालतेच झाले. आणि महाराज त्या बत्तीस मणाच्या सुवर्ण अशा सिंहासनाच्या पायऱ्या चढत होते. बत्तीस मणाच्या सुवर्णाच्या सिंहासनाच्या पायऱ्या चढताना महाराजांनी पहिल्या पायरीवर पाऊल टाकलं आणि महाराजांचं हृदय हेलावलं. पहिल्या पायरीवर पाऊल टाकताच महाराजांना राजा आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणणारे तानाजी काका आठवले. राजा राजा विशाळगडावर पोचल्यावर तोफांचे पाच बार द्या, तवर घोडखिंडीत अडवून ठेवतो गणीम असं म्हणणारे बाजी काका आठवले, प्रतापराव गुजर आठवले. त्या प्रत्येक पायरीवर महाराजांना या स्वराज्यासाठी धारा तीर्थ पडलेला हरेक मावळा आठवत होता. आणि महाराजांनी क्षणार्धात आपलं अश्रू आवरलं आणि महाराज त्या बत्तीस मणाच्या सुवर्णाच्या सिंहासनावर आरूढ झाले आणि असमतात घोष झाला, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आणि माझा राजा मराठ्यांचा पहिला छत्रपती झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला आणि हे स्वराज्य बहरत गेलं. या स्वराज्यासाठी लाखो मावळ्यांनी आपलं रक्त सांडलं आणि त्याच मावळ्यांचे वंशज आज इथे उपस्थित आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला मला सगळ्यात भावलेला एक प्रसंग, जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची अशी मोहीम होती, ती म्हणजे दक्षिण दिग्विजयाची. आज इथे सिद्धार्थदादा कंक, येसाजी कंक यांचे वंशज उपस्थित आहे. आणि दादा, माझी खरंच इच्छा होती की हा प्रसंग मी प्रत्येक वेळेस व्याख्यानात घेते, परंतु तुमच्या समोर तो सादर व्हावा आणि आज तो योग आलेला आहे. तर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजयाचा प्रसंग इथे तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करते. महाराज दक्षिण दिग्विजयाला निघालेत, गोवळकोंडाला निघालेत, महाराज पालखीत आहेत, मागा पुढं सैन्य. अचानक महाराजांची पालखी थांबली. महाराजांना काही कळेना. पालखीचा पडदा सरकला, समोर बघितलं रखरखता रणरणता वाळवंट, म्हणजे गोवळकोंडा अजून कोसो दूर, मग पालखी का थांबावी? महाराजांनी शिलेदाराला विचारलं, पालखी थांबवायचं प्रयोजन? तसा शिलेदार म्हणाला, महाराज गोवळकोंड्याचे बादशाह कुतुबशाह स्वतः जातीनं आलेत. आता महाराजांना आश्चर्य वाटलं, गोवळकोंडा अजून कोसो दूर, मग बादशाह इथं? महाराज पालखीतनं खाली उतरले. समोर बघितलं गोवळकोंड्याचा बादशाह कुतुबशाह. महाराज नजदीक गेले, गळा भेट घेतली आणि महाराज म्हणाले, बादशाहजी आपण इथं? तसा गोवळकोंड्याचा बादशाह महाराजांना म्हणाला, महाराज महाराष्ट्राचा जाणता राजा आमच्या मातीत येतोय, त्याची पावलं आमच्या मातीला लागण्या अगोदर त्याची पायधूळ आमच्या मस्तकाला लागावी म्हणून इथपर्यंत आलोय महाराज. अरे कोण गौरव माझ्या राजाचा. एवढंच नाही तर त्या गोवळकोंड्याच्या बादशानं महाराजांची पालखी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि वाजत गाजत स्वतःच्या राजधानीत घेऊन आला. आगत स्वागत सत्कार सोहळा झाला आणि गोवळकोंड्याचा बादशाह महाराजांना आपला ऐश्वर्य सामर्थ्य संपत्ती दाखवत निघाला. महाराज ही आमची अस्त्रशाळा, इथं नाना प्रकारची अस्त्र तयार केली जातात. महाराज बघत राहिले. महाराज ही आमची शस्त्रशाळा, इथं नाना प्रकारची शस्त्र तयार केली जातात. महाराज बघत राहिले. महाराज ही आमची अश्वशाळा, इथं जातीवंत घोड्यांची पैदास केली जाते. महाराज बघत राहिले. आणि महाराज ही आमची हत्तीशाळा, हजारोंच्या रांगेत उभे असलेले बलाढ्य आणि बुलंद हत्ती मावत नव्हते. महाराज भारावले, भारावले, पुरते भारावले. आणि महाराजांची ती भारावली नजर बघून गोवळकोंड्याचा बादशाह महाराजांना म्हणाला, महाराज आपल्याकडे सुद्धा आमच्यासारखे असे हत्ती असतीलच की. आता महाराजांना काय सांगावं कळेना. आमच्या या सह्याद्रीच्या निबिड दऱ्याखोऱ्यात हत्तीसारखे प्राणी नाहीत, हत्तीसारखे अवजड प्राण्याला स्थान नाही, पण सांगावं कसं? मात्र गोवळकोंड्याचा बादशाह विचारतोय, महाराज आपल्याकडे सुद्धा आमच्यासारखे असे हत्ती असतीलच की. महाराज म्हणाले, बादशाहजी आमच्याकडं तुमच्यासारखे असे हत्ती नाहीत, मात्र हत्ती सारखी माणसं जरूर आहेत. तसा गोवळकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज आपल्याकडं आमच्यासारखे असे हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं जरूर आहेत. मग महाराज त्या हत्तीसारख्या माणसातला एखादा माणूस येताना सोबत आणलाय का? महाराजांच्या बाजूला येसाजी कंक उभे होते. महाराजांनी येसाजींच्या पाठीवर थाप टाकली आणि महाराज म्हणाले, हा त्यातलाच आहे. तसा गोवळकोंड्याचा बादशाह म्हणाला, हा येसाजी हत्तीसारखा, हत्तीच्या ताकदीचा. मग महाराज तुमचा हा येसाजी आमच्या एखाद्या हत्तीशी झुंज करेल काय? तसे येसाजी सरदिशी पुढे झाले. आज्ञा द्यावी महाराज. महाराजांची आज्ञा सुटली. येसाजी रणांगणात उतरले. समोर एक बलाढ्य आणि बुलंद हत्ती सामने आला. नजर नजरेला भेदू लागली. माणसांचा कांठळा बसला. ए ए ए ए ए येसाजी नको, चल फिर माघारी, मरशील फुका. पण येसाजी रणांगणात उतरले होते. हत्तीचा सामना करण्यात तयार होते. हत्तीचा चित्कार झाला. सोंड फिरली, सोंडे ते झाडे अडकले, गरगर गरगर मिटली, डोळे माणसांनी संपले. येसाजी पण नाही. त्यावेळेस युद्ध संपलं नव्हतं. येसाजी आकाशातून निघाले होते. समशेर तापली होती. सप्पदिशी वार झाला होता. एक बेभान भयानक चित्कार घुमला होता आणि सोंड छाटला, हत्ती ढासळला होता. महाराष्ट्राच्या हत्तीनं कर्नाटकच्या हत्तीचा पराभव केला. येसाजींचं ते आरसपणी शौर्य बघितलं आणि गोवळकोंड्याचा बादशाह सामने आला. स्वतःच्या गळ्यातील मोत्याचा कंटा काढून येसाजींच्या समोर धरला. हे घ्या, हे घ्या तुमच्या बहादुरीचं बक्षीस. तसे येसाजी सरदिशी मागे झाले आणि त्या गोवळकोंड्याच्या बादशाला म्हणाले, आमचं कौतुक करायला आमचे महाराज समर्थ आहेत. दुसऱ्यांच्या कौतुकाची थाप मावळ्यांनी स्वतःच्या पाठीवर पडू दिली नाही. ही निष्ठा महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीत घडवली आणि म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं होतं. आज छत्रपतींचा भव्य दिव्य असा सोहळा इथे पार पडत आहे. अनेक मावळ्यांचे वंशज इथे आलेले आहेत. छत्रपतींचीच ही देणगी आहे, छत्रपतींचाच हा आशीर्वाद आहे आणि छत्रपतींनीच आपल्या मावळ्यांना इथे पाठवलेला आहे. तर मी सर्वांचे तर स्वागतच करते, परंतु आज हे मंदिर ज्यांनी उभारलंय ते म्हणजे राजू दादा चौधरी यांचं खरंच खूप खूप कौतुक करावं लागेल की छत्रपतींचं एवढं भव्य दिव्य मंदिर बनवणं सोपं नाहीये. गेले चार दिवस झाले हा कार्यक्रम, मी कालचाच कार्यक्रम अनुभवला. अगदी नियोजन म्हणजे तोडच नाही आणि हा जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केलाय छत्रपतींच्या मंदिरामध्ये, त्या प्रत्येक गोष्टीचं जर बारकाईने निरीक्षण केलं तर कनेक्शन कुठेच सुटलेलं नाहीये. एवढा भव्य दिव्य कार्यक्रम एवढ्या चांगल्या प्रकारे सक्सेस झालेला आहे आणि दादांनी हे मंदिर जे उभारलेलं आहे ते असंच दिमाखात भरत राहो आणि राजू दादांनी मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. छत्रपतींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम असाच राहो. जाता जाता एवढंच सांगेल की पुनर्जन्म असतो की नाही माहीत नाही, पण पुन्हा जर जन्माला आले, दगड झाले तर सह्याद्रीचं होऊ दे, माती झाले तर स्वराज्याचे होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे, वाघ नको वाघ नखे होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपतींची कन्या होऊ दे, पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपतींची कन्या होऊ दे. अखंड हिंदुस्थानाच्या क्षितिजावर तीन शतकाहून अधिक काळ तळपणाऱ्या शास्त्र भास्कराला, शौर्याच्या, स्वाभिमानाच्या आणि पराक्रमाच्या अमोघ स्रोताला माझे चार शब्द अर्पण करते. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. अतिशय सुंदर या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्ष तथा डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय देव आदरणीय दयानंद चोरगे साहेब यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. साहेब, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तसेच विनोदजी ठाकरे साहेब, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. अध्यक्ष उद्योग आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण भाजपा आदरणीय विनोदजी ठाकरे साहेब, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी आपण एका वेगळ्या कार्यक्रमाकडे वळतोय. राजूभाऊ चौधरी, डॉक्टर राजूभाऊ चौधरी आणि निचिते महाराजांचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान. तसेच श्रीकांतजी गायकर साहेब, जे शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी, उपाध्यक्ष श्रीकांतजी गायकर साहेब आणि आम्हाला आमचे मार्गदर्शक अर्थातच निचिते महाराज यांचा स्वागत आणि सन्मान या ठिकाणी केला जातोय. अर्थातच शिवसेनेचे उपतालुका भिवंडीचे तसेच माजी सरपंच वडपेगावचे अनंता पाटील साहेब. तसेच.